नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये अक्षयने आता रमाला राजाराणीचं गिफ्ट दिलेलं असतं. ते पाहून रमा खूप खुश होते आणि म्हणते की अक्षय, खरंच किती सुंदर गिफ्ट दिलंस तू मला. मग अक्षय म्हणतो की बघ, हे राजाराणी कसे एकत्र असतात, आपण पण कितीही भांडलो तरी कधीही वेगळं व्हायचं नाही, असंच कायम एकत्र राहायचं राजाराणीसारखं. आणि त्या दोघांचं बोलणं इकडे अथर्व ऐकतो आणि त्याला खूप जळण होते. तो म्हणतो की ह्या दोघांचं भांडण इतक्या लवकर कसं काय मिटलं? आता मला अशी ठिणगी टाकावं लागेल ना की ज्याने वनवा पेटेल वनवा आणि ह्या दोघांचं नातं कायमचं संपेल. तर इकडे आजी आता अभिषेकला म्हणत असतात की तू जरा शांत बस, मी आपल्या कंपनीचा विषय काढला की तुला त्या रेवाच्या इमोशन्सचं इतकं काय पडलं रे? का तू इतकी ती रेवाची बाजू घेतो? आणि आजकाल मला दिसते हां अभिषेक, तू जरा जास्त जवळ साधतोय तिच्याशी, तोल सांभाळून राहा. आता अभिषेक खूप चिडतो आणि म्हणतो की आजी, इतकंच ओळखलं का तुम्हाला? म्हणजे आता तुझ्या नातूबद्दल तुझ्या मनात हे काही चाललंय का? हे बघ आजी, मला आपल्या कंपनीशी कसं राहायचं हे चांगल्या प्रकारे कळतं, पण त्या रेवाला घरामध्ये किती त्रास होतोय, काय ती सहन करते याचा कोणी विचार करतं का? मग आजी म्हणतात की अरे, तिला आपण ह्या घरामध्ये थांबवलेलं नाही आहे, तिच्यावर उपकार नाही करत आहे आपण, तिने कसं वागायला हवं हे तिला नाही कळत का? आणि तू तिची इतकी का बाजू घेतोय? तुला माझा राग काय यायला हवा आहे? अभिषेक म्हणतो अगं आजी, जरा तिच्याशी विचारपूस कर, तिला किती त्रास होतोय ना ह्या घरामध्ये, तिचा कोणी विचार करत नाही, मी सांगू तुला. आता अभिषेक सर्व काही सांगायला जातो, तितक्यातच रेवा येते आणि विषय बंद करायला लावते अभिषेकला. आणि त्यानंतर म्हणते की आजी, खरंच माझं चुकलं, आजपासून मी तुमचं ऐकणार आणि व्यवस्थित लक्ष देईल मुकदम प्रॉडक्ट्सकडे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आता आजी म्हणते तुझं तर वेलकमच आहे, मग असंच मी तुम्हाला समजवण्याचं काम करत असते, पण तुला ते समजून घ्यायचं नसतं ना. तर रेवा आणि अभिषेक दोघं आता म्हणतात की नाही, आम्ही आता लक्ष देऊन बिझनेस सांभाळणार. तर दुसरीकडे आता अथर्व मयुरीशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतोय. त्याला मयुरीचं मन जिंकण्यासाठी तो डाव खेळत असतो. मयुरीचं जेवण झाल्यावर तो ताट उचलत असतो आणि मयुरी म्हणते की आतापर्यंत माझी एवढी काळजी कोणीच नाही घेतली, आज तू पहिल्यांदाच माझ्याशी एवढी केअरली बोलत आहे. आणि आता मयुरी कुठेतरी अथर्वबद्दल पॉझिटिव्ह विचार करायला लागली आहे. तर दुसरीकडे रेवा तिच्या रूममध्ये एकटीच बडबड करत असते, म्हणत असते की माझं काही खरं नाही आहे, ह्या घरामध्ये माझा कोणी विचारच करत नाही आणि एकतर तो अथर्व ह्या घरामध्ये येऊन बसला आहे, काय करावं काही कळतच नाही आहे. तितक्यातच आता अभिषेक येतो आणि रेवाला म्हणत असतो, रेवा तू काही खाल्लं आहे का? तर रेवा कॅडबरी दाखवते आणि अभिषेक म्हणतो की अगं हे काही जेवण झालं का? तर रेवा म्हणते की नाही, तो अथर्व आल्यापासून ना मी बाहेर जात नाही, मला इथे जे भेटेल ते मी खात असते. अभिषेक पुन्हा तिला धीर देत म्हणतो की मी आहे, तू एकटी नाही आहेस रेवा, तुझ्याबरोबर मी आहे, काळजी करू नकोस. तर दुसरीकडे अक्षय आता खूप दारू पिऊन आलेला असतो आणि शशिकांत अक्षयला पाहून खूप खुश होतो आणि म्हणतो की अरे वा बछड्या, आज पण हां, म्हणजे आता तू बछडा होत चाललाय बापासारखाच, घाबरू नकोस बाळा, बरोबर करतोय तू, यालाच म्हणतात मर्द, मर्दासारखं वागायचं आता. इकडे रमा वाट पाहत असते अक्षयची आणि डोक्याला हात लावून बसलेली असते. अक्षय येतो आणि मग रमाला म्हणत असतो की मला माहीत आहे मी आज पण दारू पिलोय, तू मला काय शिक्षा द्यायची ती दे. थोडीशीच पिलो का, जास्त नाही पिलो. काय आहे ना, आज अथर्वने खूप माझं एंटरटेनमेंट केलं ना, त्या बोलण्या बोलण्यामध्ये जरा जास्तच झाली आहे. पण मला माहीत आहे माझं चुकलं आहे, काय करणार, रेवाला घराबाहेर काढायचं आहे ना रमा, त्यामुळे मला अथर्वचं ऐकावं लागतं आहे गं. आता रमाला खूप टेन्शन आलेलं असतं, ती डोक्याला हात लावून बसते आणि मग रमा त्याला शिक्षा देणार तेवढ्यातच आता अक्षय झोपी पण जातो. मग रमा अजूनच काळजी करत त्याच्या अंगावर पांघरून टाकत म्हणत असते की काय होणार आहे, रेवाला घराबाहेर काढायचे म्हटल्यावर अक्षय आता रोजच दारू पिणार का, असा ती विचार करत बसलेली असते. तर दुसरीकडे आता अक्षयने दोन शेंड्या बांधलेल्या असतात, हे अक्षयला माहीत नसतं आणि अक्षय स्वतःही हसत असतो आणि दुसऱ्यांना हसवत असतो. इकडे आता सीमा आणि आनंद भाऊजी म्हणत असतात, आज अक्षयला अक्षया म्हणायला पाहिजे. अक्षय आज काय झाले तुला, सूर्य पश्चिमेला उगवलाय की काय, हा कोणता लुक केलायस तू, चला तर मग एक सेल्फी होऊन जाऊ द्यात. इकडे रमा ही आता अक्षयला पाहून तोंडालाच हात लावते आणि हसत असते, कारण हे रमानेच केलेलं असतं, अक्षयची चुकी म्हणून तिने हे केलेलं असतं. आणि मग अक्षयला असं वाटतं की सर्वजण आज खूप मूडमध्ये आहे, छान हसताय, चला मग गप्पा मारूया. पण अक्षयला हे कळतच नाही की त्याला दोन शेंड्या बांधलेल्या आहेत. मग आता रमाकांत हसतच म्हणतात की आज एक सेल्फी होऊन जाऊ द्यात. आणि मग सेल्फी काढल्यावर अक्षय त्या फोटोमध्ये पाहून स्वतःला बघून खूप त्याला आश्चर्य वाटतं. तो म्हणतो की मी असं दिसतोय आज, या शेंड्या कोणी बांधल्या मला. आणि मग तो चिडचिड करायला लागतो आणि रमाकडे पाहून म्हणतो, रमा तूच मला ही शिक्षा दिलीस ना, मी काल दारू आणि दारू म्हणल्याबरोबरच तो थांबतो, कारण सीमा ऐकणार असते हे, म्हणून तो म्हणतो की दारू नाही, दरवाजा मी बंद केला होता म्हणून रमाने ही शिक्षा दिली मला. मग रमाला तो म्हणतो चल बरं रूममध्ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आता ते दोघंही रूममध्ये निघून जातात. तिकडे मात्र सीमा, आनंद भाऊजी आणि रमाकांत खूप हसत असतात. इकडे आता रमा म्हणते की राहू द्या ना दोन वेण्या, खूप छान दिसत्या हो तुम्हाला. मग अक्षय म्हणतो दोन शेंड्यांवालीचा नवरा दोन पोनी घालून फिरतोय, आता असंच घरात चिडवतील सर्वजण. तर दोघंही खूप हसत असतात आणि एकमेकांना चिडवत असतात. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये रमा आता पुन्हा एकदा इमोशनल होऊन अक्षयला समजवत असते की अहो तो अथर्व चांगला नाही आहे, मी आल्यापासून त्याला ऑब्झर्व करते, प्लीज अक्षय त्याच्यावर विश्वास ठेवू नका. तरी अक्षय म्हणतो नाही गं रमा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, तो अथर्व खूप चांगला मुलगा आहे, रोज माझ्याशी तो गप्पा मारत बसलेला असतो, मी ओळखले त्याला. अगं तो आधीसारखा अथर्व नाही आहे, तो बदलला आहे रमा, एकदा विचार कर. तर दुसरीकडे आता सीमा, अथर्व, अक्षय आणि रमा गप्पा मारत बसलेले असतात. तर अथर्व पुन्हा अक्षयला गप्पा टाळत त्याला बाहेर घेऊन जातो, तेही दारू पिण्यासाठी. आता हे रमाला कळालेलं असतं. तर रमा आता सीमाला म्हणत असते की हो आई, मला हा अथर्व चांगला मुलगा नाही वाटत, मला याच्यावर खूप डाऊट आलेला आहे, हा आपलं आम्हाला वेगळं करायला इथे आला आहे आई, पण हे अक्षयला कळत नाही आहे, काय करू आई, मी आल्यापासून पाहते अक्षय रोज दारू पितात, तेही ह्या अथर्वच्या मागे लागून. आता सीमाला खूप मोठी गोष्ट रमा सांगते आणि रमा बोलता बोलताच म्हणते की या अथर्वने रेवालासुद्धा, आता रेवालासुद्धा म्हटल्याबरोबर सीमा म्हणते की रेवाला काय केलं अथर्वने. मग आता रमा सर्व काही हिस्ट्री सीमाला सांगणार आहे. तर प्रेक्षकांनो, उद्या खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. रमा सर्व काही सीमाला सांगणार आहे. तर आता सीमासमोर सर्व काही सत्य येणार आहे. तर अभिषेक आणि रेवाला मिठी मारताना अथर्वने पाहिलेलं असतं, तर तोही आता सर्वांसमोर ही गोष्ट आणणार आहे. तर प्रेक्षकांना खूप रंजक असं वळण आलेलं आहे. पाहत रहा मुरंबा.